शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आहे बीडमधून. पन्नास हजार शेतकऱ्यांचा पंधरा कोटी अग्रिम ई के वाय सी तांत्रिक कारणांनी लटकला. पुढली मोठी बातमी येत आहे चांदवडमधून. चांदवड तालुक्यात आमदार बच्चू कडू शेतकऱ्यांच्या बांधावर नुकसानीची केली पाहणी. पुढली मोठी बातमी येत आहे शेतकऱ्यांनी आंदोलन नव्हे मतपेटीतून आपले अस्तित्व दाखवावे, आमदार बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी येते सी सी आयचा खरेदीला नकार, शेतकऱ्यांनी कापूस पेटवला, खैरी येथे तणाव. पुढली मोठी बातमी येते वाशिममधून. अवकाळीने शेतकऱ्यांच्या हातात तुरी, नवा माल येताच भाव साडेसात हजार रुपये, हंगामाच्या तोंडावर तुरीला साडेसाती. पुढली मोठी बातमी आता आहे हिंगोलीमधून. सावकारांनी दोन कोटी सोळा लाखांचं कर्ज वाटलं, सर्वाधिक कर्ज हिंगोलीत, बँकांनी कर्ज नाकारल्याने गरजू सावकारांच्या दारात. पुढली मोठी बातमी आता आहे हिंगोलीमधून. जिल्ह्याची अंतिम पैसेवारीही आढळली पन्नासच्या आतच, आता तरी पीकविमा मिळणार का, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी आता आहे कर्जतमधून. दूध दरवाढीसाठी उपोषण सुरू, दुधाला चाळीस रुपये दर हवा, कर्जतमध्ये आंदोलन. पुढली मोठी बातमी आता आहे सासवडमधून. चारा डेपो सुरू करा अन्यथा आंदोलन, पुरंदर तालुका काँग्रेसची मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.